सध्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक नेते मंडळी ही आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. माढ्यामध्ये सध्या रणजीतसिंह शिंदे, अभिजीत पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी मोठी तयारी करतायत. मात्र या सर्वांमध्ये 2014च्या विधानसभा निवडणुकीत माढ्यातून विधानसभा निवडणूक लढलेले कल्याणराव काळे यांनी देखील आता माढ्याच्या विधानसभा मतदारसंघाच्या रणसंग्रामात उडी घेतली आहे. त्यांनी काही दिवसांपूर्वी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय की अजित पवारांचा आदेश आला तर माढा विधानसभेची निवडणूक आपण लढणार आहे. मात्र त्यांच्या या वक्तव्यानंतर मात्र माढ्यातील राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय. कल्याणराव काळे हे जर माढ्याच्या मैदानात उतरले तर नेमकं काय घडू शकतं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. 2014च्या विधानसभा निवडणुकीत जेव्हा सगळेच पक्ष स्वतंत्र लढले होते तेव्हा कल्याणराव काळे यांनी माढा विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. त्यावेळी त्यांनी बबनदादा शिंदे यांच्या विरुद्ध चांगलीच लढत देत तब्बल 62 हजारांच्या आसपास मते मिळवलेली होती. त्यानंतर मात्र त्यांनी माढ्याचा नाद सोडून दिला. त्यानंतर त्यांनी आता अचानक 2024ची माढ्याची विधानसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगून एकच खळबळ उडवून दिली आहे. सुरुवातीला कल्याणराव काळे यांच्या माढ्यातील उमेदवारीचा नेमका काय प्रभाव पडू शकतो हे आपण पाहणार आहोत. माढा तालुक्याचा विचार केल्यास माढा विधानसभा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील 42 गावे आणि माळशिरस तालुक्यातील 14 गावांचा समावेश आहे. पंढरपूर तालुक्यातील 42 गावे आणि माळशिरस तालुक्यातील 14 गावे या ठिकाणची मतदारांची संख्या एकूणच पाहिली तर तब्बल 1,20,000च्या आसपास आहे. तर माढा तालुक्यातील एकूण मतांची संख्या ही 1,30,000च्या घरात आहे. जर कल्याणराव काळेंनी माढा विधानसभेची निवडणूक लढवली तर त्याचा सर्वात मोठा फटका मात्र अभिजीत पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील या उमेदवारांना बसू शकतो. कारण मोहिते पाटील आणि अभिजीत पाटील यांची जी काही वोट बँक आहे ती प्रामुख्याने पंढरपूर तालुक्यातील 42 गावे आणि माळशिरसमधील 14 गावांमध्येच आहे. जर कल्याणराव काळे इथून लढले तर ते पंढरपूर तालुक्यातील 42 गावांमधील मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन करतील आणि याचा सर्वात मोठा फटका सध्या निवडणुकीची जोरदार तयारी करणाऱ्या शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि अभिजीत पाटील यांनाच बसणार आहे.
तर दुसरीकडे माढ्याची निवडणूक लढवण्यासाठी मोठी तयारी करणारे रणजितसिंह शिंदे यांना मात्र कल्याणराव काळे यांच्या उमेदवारीचा मोठा फायदाच होऊ शकतो. कारण माढ्याचे तब्बल 6 टर्मचे आमदार राहिलेले बबनदादा शिंदे यांच्याबाबत जी काही थोड्याफार प्रमाणात नाराजी आहे ती या पंढरपूर तालुक्यातील 42 गावांसोबतच माळशिरस तालुक्यातील 14 गावांमध्ये आहे. जर काळेंनी माढा विधानसभेची निवडणूक लढवली तर या विरोधात जाणाऱ्या मतांमध्ये फूट झाल्यास त्यांचा मोठा फायदा रणजितसिंह शिंदे यांना होणार आहे. कारण माढा तालुक्यातील 1,30,000च्या आसपास असणाऱ्या मतांमधील बहुतांश मते ही बबनदादा शिंदे यांना मानणारी आहेत. त्यामुळे या ठिकाणी रणजितसिंह शिंदे यांना मताधिक्य मिळणार आहे. आणि जर पंढरपूर तालुका आणि माळशिरसच्या गावांमधील 1,20,000 मतांमध्ये जर विभाजन झालं तर मात्र याचा सर्वात मोठा फटका हा माढ्यातून सध्या निवडणुकीची जोरदार तयारी करणारे अभिजीत पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना बसू शकतो. त्यामुळे कल्याणराव काळे यांची माढ्यातून निवडणूक लढवण्याच्या इच्छेमागे महायुतीतील नेत्यांचा तर हात नाहीये ना, अशी शंका सध्या राजकीय वर्तुळात व्यक्त होतीये.